अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. असं का म्हटलं आहे? मन असता पवित्र, आपलं मन पवित्र होण्यासाठी, शुद्ध होण्यासाठी व आपल्या मनाची शुद्धता झाल्यानंतर आपल्या मनामध्ये गुरुचरित्राचं पारायण करण्याची आपल्याला विचार येत असतात. बघा, गुरुचरित्राचं पारायण आपल्याला 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत करायचं आहे. प्रत्येकाच्या घरोघरी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर या गुरुचरित्राचं पारायण करताना जेवणाचे कोणकोणते नियम आपल्याला पाळायचे आहे, काय खायचं काय नाही खायचं हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये भरपूर संसारिक अडचणी असतात. आपण संसारिक माणूस आहोत म्हणजे की संसारिक अडचणी किंवा संसारामध्ये आपण बांधलो गेलो आहोत तर सगळ्या अडचणींना आपल्याला फेस करावं लागत असतं. मग अडचणी त्या मुलाबाळाच्या असो, नोकरीविषयी असो, लग्नाविषयी असो किंवा कोणत्याही अडचणी असो, आपल्या मनातील एखादं स्वतःचं स्वप्नातलं घर घ्यायचं असो, आपली वास्तू तयार करण्याचं स्वप्न असो किंवा कर्जाचा डोंगर असो, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असो, मुलांचा आजारपण असो, नजरदोष असो, वास्तुदोष असो, कोणत्याही समस्येवरती जालीम औषध म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्या जवळपासच्या केंद्रात किंवा तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही घरामध्ये आपल्या गुरुचरित्राचं पारायण करायला विसरायचं नाहीये. अशक्य ही शक्य गोष्टी या गुरुचरित्राच्या पारायणाने होतात आणि भरपूर असंख्य लोकांना याचे अनुभव देखील येतात. जो व्यक्ती शुद्ध अंतःकरणापासून ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण करतो त्यावेळेस त्याला अनुभव आल्याशिवाय कधीच राहत नाही, तेवढं लक्षात घ्या. महाराज दत्त महाराज सावलीसारखे आपल्या पाठीशी असतात व ज्या वाईट शक्ती असतात त्यांना देखील ते स्वतः शिक्षा देत असतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला वाटत असेल करणी बाधा आहे, कोणी तर काहीतरी आपल्या घरावरती केलेलं आहे, तुम्ही नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करायला घ्यायचं आहे. आता विषय थोडा भरकटेल. गुरुचरित्राचं पारायण, बघा, गुरुचरित्राच्या पारायणाबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करताना आपण काय खायचं काय नाही खायचं हे आज आपण पाहणार आहोत. बघा, सगळ्यात अगोदर तर फळं, ही फळं कोणतंही फळ तुम्हाला चालू शकतं. फळं तुम्ही सगळे फळं तुम्ही खाऊ शकता गुरुचरित्राच्या पारायणामध्ये 7 दिवस. सगळ्यात अगोदर तर तुम्हाला द्विदल धान्य, जे द्विदल धान्य आहे, ज्या काही डाळी आहेत, द्विदल धान्य आहे, ते सगळं तुम्हाला टाळायचं आहे. कोणतीच डाळ चालणार नाही, कोणतीच डाळ चालणार नाही, द्विदल धान्य कोणतंच चालणार नाही, एवढं लक्षात घ्यायचं आहे. आणि द्विदल धान्य हे आपल्याला वर्ज्य आहे. आपल्याला चपाती खायची आहे, चपाती आपल्याला एक धान्यच जेवण जेवायचं आहे. आपल्याला चपाती खायची आहे, चपाती तर चपातीच 7 दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे. बघा, चपाती तुम्हाला खायची आहे म्हणजे आता बघा, सकाळी तुम्ही चपाती केली व संध्याकाळी ज्या भाज्या सांगणार आहे, भाज्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत बरं का. असं नाहीये की 7 दिवस मी ही भाजी कशी खाऊ कशी करू, असं नाही करायचं. 7 दिवस तुम्हाला भाज्यामध्ये देखील भरपूर प्रकार आहेत. रोज एक एक जरी भाजी तुम्ही तयार केली तरी देखील तुम्हाला 7 दिवस ती बरोबर पुरणार आहे. एवढ्या भाज्या आहेत घरामध्ये आपण केल्या तर.
तर त्या फळभाज्या कोणत्या, पालेभाज्या कोणत्या खायच्या आहेत व कोणते भाज्या वगैरे काय काय टाळायचं आहे हे आज आपण पाहणार आहोत. जसं की द्विदल धान्य तुम्हाला टाळायचं आहे आणि फळभाज्या, फळं तुम्हाला सगळी चालणार आहेत, पण फळभाज्यामध्ये तुम्हाला काय काय खायचं आहे ते तुम्हाला सांगते. फळभाज्यामध्ये तुम्ही बटाटे खाऊ शकता, टोमॅटो खाऊ शकता, मिरची तुम्हाला चालते, ढोबळी मिरची म्हणजे जी शिमला मिरची आहे ती चालते, वाल चालतं, वाल म्हणजेच घेवड्याच्या शेंगा देखील तुम्हाला चालतात. त्याच पद्धतीने बघा घेवड्या शेंगा दत्त महाराजांना देखील प्रिय आहेत. आपण उद्यापनाच्या वेळेस घेवड्याची शेंग म्हणजेच वालाची भाजी नक्कीच आवडीनं करत असतो आणि त्याचा मान देखील असतो. रताळ देखील तुम्हाला चालणार आहे, सुरण देखील चालतं बघा. त्याच पद्धतीने फ्लावर चालतो, पत्तागोबी चालते, भेंडी चालते, गिलके चालतात, दोडके चालतात, घोसळ देखील चालतं. म्हणजे किती पदार्थ तुम्हाला मी सांगितले सांगा. 8 ते 9 भाज्या आहेत तेवढ्या आपल्याला चालत असतात, ह्या तुम्हाला खायच्या आहेत. त्याच पद्धतीने फोडणी देताना तुम्हाला जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता देखील तुम्हाला चालतो बरं का. तुम्हाला चहा चालतो, दूध पिलं तर देखील चालत असतं तुम्हाला, त्यामुळे चहा दूध देखील तुम्हाला चालतं. आता पालेभाज्या कोणत्या म्हणजे बघा फळभाज्यामध्ये बटाटे, टोमॅटो, मिरची, ढोबळी मिरची, वालाच्या शेंगा, रताळे, सुरण, फ्लावर, पत्तागोबी, भेंडी, घोसळ, गिलके, दोडके, चहा, दूध, जिरे, कोथिंबीर आणि कढीपत्ता एवढं भरपूर चालतं. भरपूर भाज्या आहेत, अजून काय पाहिजे आपल्याला. त्यासोबत पालेभाज्यामध्ये तुम्हाला बघा पालक चालतो, लाल माठ चालतो, पालक चालतो, लाल माठ चालतो. आता मेथी आणि शेपू देखील चालते बरं का, पण भरपूर असे आपले सेवेकरी असतात किंवा त्यांना मेथी व मेथीमुळे किंवा त्यांना ऍसिडिटी होते आपल्याला, किंवा शेपूमुळे, पालकमुळे देखील कधी कधी शेपूमुळे आपल्याला ढेकर येते बघा. ढेकर देखील पारायणाच्या वेळेस चालत नाही, त्यामुळे ढेकर आपल्याला येऊ नये यासाठी आपण शेपूची भाजी देखील वर्ज्य करायची आहे. चालते, पण ज्या तुम्हाला जर ढेकर येत नसेल, तुम्हाला ऍसिडिटी होत नसेल, तुम्हाला तुमच्या शरीराला त्रास होत नसेल तर तुम्ही ते खाऊ शकता. नसेल तर तुम्हाला त्रास होत असेल, ढेकर येत असेल शेपूची तर तुम्ही आवर्जून ते टाळायचे आहे. फक्त तुम्हाला पालक, लाल माठ, काकडी हे तुम्हाला चालणार आहे. त्याच पद्धतीने बघा आता वर्ज्य काय करायचं आहे आपल्याला, कोणत्या भाज्या आपल्याला चालणार नाहीत. सगळ्यात अगोदर तर अशा आपल्याला कमेंट येतात की ताई आम्ही बिस्किट खाऊ का, टोस्ट खाऊ का, खारी खाऊ का, चॉकलेट खाऊ का, हे खाऊ का, ते खाऊ का. बाहेरचे कोणतेच पदार्थ खायचे नाहीयेत, कोणतेच बेकरी प्रोडक्ट कोणतेच खायचे नाहीत. मग ते टोस्ट असो, खारी असो, चॉकलेट असो, मिल्क असो, काय असायचं ते असो, चॉकलेट असो, केक असो, बेकरी प्रोडक्ट कोणतेच चालणार नाहीत. त्यामुळे बेकरी प्रोडक्ट तुम्हाला टाळायचे आहेत. त्याच पद्धतीने भात देखील तुम्हाला टाळायचा आहे, कारण भात खाल्ल्यामुळे देखील आपल्याला आळस येतो. आपण जेवण देखील तितकंच जेवायचं आहे जितकी आपल्याला गरज आहे, नाहीतर आपल्याला म्हणतात की नाही आपलं जेवण आहे एवढं आपण खातो एवढं, तर त्यावेळेस देखील आपल्याला आळस येतो आणि आपल्याला आळस येऊ नये यासाठी भात देखील आपल्याला वर्ज्य करायचा आहे. ज्या प्रकारे सांगितलं शेपू, ढेकर येत असेल तर शेपू देखील वर्ज्य करायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण हा तामसिक पदार्थ आहे. आपल्याला सात्विक जेवण घ्यायचं आहे, सात्विक.
ज्यामुळे आपलं मन शुद्ध होईल, आपलं मन पवित्र होईल. त्यासाठी आपल्याला सात्विक जेवण घ्यायचं आहे, तामसिक पदार्थ टाळायचे आहेत. कांदा लसूण आपल्याला खायचा नाही, पूर्णपणे कांदा कडकडीत वर्ज्य आहे. कांदा आणि लसूण, कांदा लसूण आपल्याला अजिबात खायचा नाहीये आणि नैवेद्यात देखील आपल्याला टाकायचा नाहीये. त्यामुळे कांदा लसूण बघा 7 दिवस पूर्ण झाले मग नैवेद्य करताना कांदा लसूण वापरू का? नाही, कांदा लसूण तुम्हाला वापरायचाच नाहीये. बघा तामसिक पदार्थ आहे, सायंटिफिकरित्या म्हणायला गेलं तर याच्यामध्ये खूप उष्णता देखील असते व उन्हाळ्याचा दिवस आहे, आपल्याला उष्णतेचा त्रास होऊ नये, आपल्याला याचा त्रास होऊ नये, यामुळे देखील आपण सायंटिफिकरित्या घेतलं तरी देखील ओके आहे, पण कांदा लसूण तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य आहे. आता ताई आमचा उपवास आहे, आम्ही साबुदाणा खाल्ला तर चालेल का? साबुदाणा खाल्ला तर चालतो बघा, पण शेंगदाणा चालतो खाल्ला तर, पण शक्यतो मला असं वाटतं की शेंगदाणा देखील द्विदल धान्य आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो शाबू टाळा. तुम्ही त्या दिवशी फलाहारावरती जेवण करायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्ही उपवास सोडायचा आहे. उपवास केला तर चालतो का? तर उपवास केला तरी चालेल, नाही केला तर चालेल, तुमच्या इच्छेवरती आहे. बघा त्याच पद्धतीने काळा मसाला म्हणजे जे आपण घरामध्ये चटणी वापरतो त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले असतात. खडा मसाला देखील कोणता वापरायचा नाहीये, गरम मसाला कोणता वापरायचा नाहीये, बाहेरचे कोणते मसाले वापरायचे नाहीयेत. आता मग तिखट भाजी आम्ही कसं करणार? मीठ वगैरे सगळं चालतं, पण तिखट भाजी कशी करणार? मिरची चालते, मिरची तुम्ही वापरू शकता किंवा मिरचीची पावडर जी मिळते लाल पावडर ती वापरू शकता. त्याच्यामध्ये कोणते मसाले यूज केलेले नसतात, फक्त ती मिरची पावडर असते, त्यामुळे तुम्ही मिरची पावडर वापरून जरी केलं तर चालेल. दूध चपाती खाऊ शकता तुम्ही, रताळे खाऊ शकता, सगळं खाऊ शकता. फक्त काळे मसाल्यामध्ये कसं खडे मसाले भरपूर असतात, गरम मसाल्यामध्ये असतात व बाहेरचे जे आपण किचन किंग मसाला असेल किंवा अजून गोडा मसाला असेल, वेगळे मसाले जे असतील त्याच्यामध्ये थोडे का होईना खडे मसाले वापरलेले असतात, त्यामुळे आपल्याला ते मसाले सगळे वर्ज्य आहेत, ते खाऊन चालणार नाही. त्यामुळे तुम्हाला कळलंच असेल की एवढे पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत, द्विदल धान्य वर्ज्य करायचं आहे. नंतर फळभाज्या काय खायच्या, पालेभाज्या काय खायच्या, काय खायचं, काय नाही खायचं हे सगळं तुम्हाला सांगितलेलंच आहे. तरी देखील तुमच्या अजून काही शंका असतील, एखादी भाजी असेल ती तुम्हाला खायची किंवा नाही खायची हे देखील तुम्हाला समजत नसेल, वांग गवार हे देखील वर्ज्य आहे, वांग आणि गवाराने देखील खायचं नाहीये, केंद्रातून सांगितलेलेच आहे, माझ्या मनाचं तुम्हाला मी काही सांगत नाही, एवढं देखील लक्षात घ्या. आणि वांग आणि गवार देखील तुम्हाला वर्ज्य आहे, एवढं एक लक्षात घ्यायचं आहे. जेवढ्या वर्ज्य आहे त्याच्यामध्ये वांग आणि गवार देखील तुम्हाला ऍड करायचं आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर जेवढं मी सांगितलेलं आहे तेवढं तुम्ही एका पानावरती लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला हे खायचं आहे आणि हे खायचं नाहीये, एवढं एक तुम्हाला करायचं आहे. शक्य झाल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सगळं लिहून देण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा, तुमच्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये सेव्ह राहील व तुम्हाला देखील कळेल की काय खायचं व काय खायचं नाही. नक्कीच नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. जेवणासंबंधीचे कोणते नियम आहेत हे देखील तुम्हाला क्लिअर झालं असेल. त्यामुळे नक्कीच गुरुचरित्राच्या पारायणामध्ये ह्या नियमांचं पालन करायचं आहे. 7 दिवस जरी तुम्ही फक्त फलाहार जरी केला, तुमची इच्छा असेल तरी देखील चालतो.
असं काहीच नाहीये. 7 दिवस आपण नाही खाल्लं बाहेरचं बेकरी प्रोडक्ट, काय होत नाही, काही सुद्धा आपल्याला होत नाही, एवढं लक्षात घ्या. आपण आजारी पडत नाही, आपल्या अंगातलं रक्त कमी होत नाही, काही देखील आपल्याला चक्कर बिक्कर काही येत नाहीये. उलट आपण पवित्र होत असतो, शुद्ध आपलं अंतःकरण शुद्ध होत असतं. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, एवढे एक वाक्य लक्षात ठेवायचं आहे आणि गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.